A B K News twenty four, आवाज जनतेचा. आर जे चवरे हायस्कूल आणि कॉन्व्हेंट येथे सांस्कृतिकी दोन हजार पंचवीस उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघ आमदार श्रीमती सईताई डहाके, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती कारंजा लाड आदरणीय श्रीकांत माने, कारंजा एज्युकेशन सोसायटी संचालक आदरणीय अमलप्रभ चौरे, कारंजा सोसायटी संचालक मंडळ सदस्य आणि आर जे किड्सच्या संचालिका सौ दीपालीताई चौरे, पुरातत्व शास्त्रज्ञ आशिषजी जैन, जे सी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री हरसुले सर, आर जे चौरे प्रायमरी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका चोपडे मॅडम, आर जे चौरे कॉन्व्हेंटच्या प्रभारी मुख्याध्यापिका पूजा हेडा मॅडम, जे सी हायस्कूलचे पर्यवेक्षक गंधक सर, तसेच आर जे चौरे किड्सच्या इन्चार्ज सौ खेडकर मॅडम हे सर्व उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. मान्यवरांनी पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून मुख्याध्यापिका चोपडे मॅडम यांनी संस्थेच्या यशस्वी परंपरेविषयी विशेष माहिती दिली. मान्यवरांच्या हस्ते वार्षिकांक मानस मुक्तांगण आणि अंकुर या तीनही हस्तलिखितांचे विमोचन करण्यात आले. आशिष जैन आणि हेडा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वर्ग नववीच्या विद्यार्थ्यांनी कारंजाचा इतिहास दर्शवणारी कारंजा एक काशी ही पुस्तिका तयार केली. या पुस्तकाचे विमोचन देखील यावेळी करण्यात आले. आर जे चौरे प्राथमिक शाळा आणि कॉन्व्हेंटच्या वतीनं भारतीय संस्कृती मागील विज्ञान या विषयावर आधारित विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. तसेच आर जे चौरे किड्सतर्फे संक्रांत सणानिमित्त के जी वनच्या विद्यार्थ्यांसाठी संक्रांत सणाचं साहित्य वापरून तोरण बनवणं आणि नर्सरीच्या विद्यार्थ्यांची कागदापासून पतंग बनवणं या स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांचा कलेचं उत्तम प्रदर्शन मांडण्यात आले. कला, रांगोळी आणि विज्ञान प्रदर्शन दालनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आमदार सईताई डहाके यांनी संस्थेला जवळपास शंभर वर्ष पूर्ण होत आहे या इतिहासपूर्ण विषयाची माहिती देत संस्थेचं कौतुक केलं. स्वर्गवासी प्रकाशदादा डहाके या शाळेचे माजी विद्यार्थी होते, याबद्दल त्यांनी अभिमान व्यक्त केला. या शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी लोक धडपडतात. या शाळेत विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा विकास होतो. तसेच शाळेतील विद्यार्थी पुढील जीवनात यशाची शिखरे गाठतात असं मत त्यांनी व्यक्त केलंय. तसेच गटशिक्षण अधिकारी माने साहेब यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हटले की विविध स्पर्धा परीक्षेसाठी शाळेकडून चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली जाते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विविध उपक्रम शाळा मोठ्या उत्साहानं राबवत असतात. या सर्व उपक्रमांमध्ये विद्यार्थी हिरिरीनं सहभाग घेतात. कारंजा एज्युकेशन सोसायटीचे संचालक सचिव अमलप्रभ चौरे यांनी शाळेतील उपक्रम हे जणू काही कार्यक्रमातील बुफे जेवणासारखे आहेत आणि विद्यार्थ्यांनी आपापल्या आवडीनुसार, गुणवत्तेनुसार आणि क्षमतेनुसार विविध स्पर्धा संधीचा वापर करावा, आपल्या सुप्त गुणांना वाव द्यावा, आवडेल ते करावे असे मनोगत व्यक्त केले. शाळेत आयोजित केलेले कला विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना दुपारी अकरा ते पाच यापर्यंत सर्व दालन खुले ठेवण्यात आले. प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांची उत्स्फूर्त गर्दी आणि सहभाग लाभला. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार सौ भगत आणि सौ वैद्य यांनी केले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.